Surat मधले सर्वात मोठे मार्केट आहे हे. म्हणजे या ठिकाणी असं आहे की होलसेलमध्ये देतात ते साड्या आणि त्यातले त्यात जर आपल्याला सिल्क साड्या मिळाल्या तर किती छान आहे ना. आणि सिल्क साड्या म्हटलं की महिलांना खूपच आनंद होत असतो. तर या ठिकाणी सिल्क साड्यांमध्ये स्वस्तात तर मिळतातच आणि त्याच्यासोबत सोबत तुम्हाला क्वालिटी मिळते आणि त्यातल्या त्यात तुम्हाला इतके नवीन नवीन डिझाईन्स बघायला मिळतात ना. तसेच काहीतरी मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला घेऊन आली आहे. तर चला व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की बघितला तर नक्कीच तुमच्या लक्षात येणार आहे. Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं Vyavsay Marathi या पेजवर. तुम्ही जसं हायलाइट मध्ये बघितलं की ह्या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळी कलेक्शन मिळत असतं. तर नेमकं कलेक्शन तर मिळतातच, पण नेमकं ठिकाणाचं नाव काय असणार आहे? ठिकाणाचं नाव आहे अजमेरा फॅशन. या ठिकाणी तुम्ही बघू शकता वेगवेगळे जे पॅटर्न्स आहे सिल्कमध्ये असो किंवा इकत, आपण म्हणतो इकतची डिझाईन्स असते, या पद्धतीने तुम्हाला बांधणी विथ इकत प्रिंट मध्ये तुम्हाला ही डिझाईन्स मिळून जाणार आहे. या ठिकाणी काय असतं ना, वेगवेगळ्या सिल्कमध्ये जे पॅटर्न्स आपल्याकडे अजून मार्केटमध्ये आलेले नाहीये. असं म्हणतात हे लोक की आम्ही वेगळंच काहीतरी कलेक्शन देतो कस्टमरांना, जेणेकरून कस्टमरांना कमी वेळात एक मोठा त्यांचा बिझनेस होऊ शकतो. तर खरंच आहे का ते, म्हणून म्हटलं चला एकदा आपण बघूया की खरंच तसं आहे का. जशी ही तुम्ही साडी बघत आहात, खूप सुंदर आहे. यामध्ये तुम्हाला बाटिक प्रिंट मिळणार आहे आणि 3 कलर कॉम्बिनेशन मध्ये खूप छानपैकी मटेरियल पण खूप सॉफ्ट आहे. म्हणजे हे म्हणतात ना की आम्ही मटेरियल पण छान देतो, डिझाईन पण एकदम अप टू डेट देतो. जसे ही पिवळी बघत खूप सुंदर आहे, म्हणजे शब्दच नाही या साडीला, एकदम सिंपल आणि सोबर आहे. यावर तुम्हाला लेस मिळणार आहे. या ठिकाणी जर तुम्हाला यायचं असेल ना, मी तुम्हाला ऍड्रेस सांगून देते की Surat स्टेशन पासून फक्त 1 किलोमीटर आहे. सरळ तुम्हाला सुराणा 101 ग्राउंड फ्लोअरला अजमेरा फॅशन मिळतं. आणि हे म्हणतात की व्हिडिओ कॉलने सुद्धा तुम्ही पर्चेसिंग करू शकता. व्हिडिओ कॉलची तुम्हाला या ठिकाणी फॅसिलिटीज मिळते. जसं तुम्हाला अजून एक कलेक्शन दाखवण्याचा प्रयत्न करते, खूप सुंदर सिंपल आणि सोबर. यामध्ये तुम्हाला म्हणजे की थोडंसं वेगळी डिझाईन दिसते आणि लेसवर तुम्ही बघू शकता खूप सुंदर कॉम्बिनेशन मिळणार आहे. विकण्यासाठी हवंय, घरून व्यवसाय स्टार्ट करायचा आहे, काय हरकत नाही. तुम्हाला व्यवसाय स्टार्ट करायचा आहे ना, एवढंच तुमच्या डोक्यात आहे ना, तर तुम्ही या ठिकाणी तुम्हाला फॅन्सी किंवा तुम्हाला डेली वेअरच्या साड्या हव्या त्या सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळत असतात. जशी अजून एक साडी माझ्या हातात आलेली आहे, खूप सुंदर आहे, खूप छान आहे आणि वेअर केल्यावर पण खूप छान दिसणार आहे. या पद्धतीने तुम्हाला बघा मटेरियल पण खूप सॉफ्ट आहे बरं का मंडळी. इथे तुम्हाला कमीत कमी म्हणजे की 25,000ची खरेदी करावी लागते. त्यामध्ये तुम्ही साड्या ठेवू शकता, त्यामध्ये कुर्त्या ठेवू शकतात. आणि ही मोस्टली सर्वात महत्त्वाची गोष्ट काय आहे माहिती मंडळी, ह्या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला म्हणजे की लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंतचे कलेक्शन तुम्हाला एका छताखाली बघायला मिळतात. म्हणून बरेच लोक लांबून लांबून येत असतात, म्हणजे की आउट ऑफ सिटी असेल, म्हणजे की आउट ऑफ कंट्री असेल, तिथून सुद्धा लोक येत असतात. या ठिकाणी अशाच तुम्हाला साड्या मिळतात आणि ज्यांना व्यवसाय करायचा आहे ना, ते म्हणजे की आपण मनात एक विचार करतो ना की आम्हाला व्यवसाय करायचा आहे, तर एक असं कुठलं प्लॅटफॉर्म असेल जे आम्हाला चांगली सर्व्हिस देईल, तर तुमच्यासाठी अजमेरा फॅशन खूप बेस्ट आहे. जशी तुम्ही ही साडी पाहतात ना, खूप सुंदर आहे, सिंपल आणि सोबर. बघा किती छोटी याची फोल्ड होते. तर तुम्हाला ही असे मटेरियल देतात हे लोक, तुम्हाला क्वालिटी देत असतात, रेंज देत असतात आणि यामध्ये पण तुम्हाला कलर डिझाईन ऑप्शन भरपूर असतात. तुम्ही एकदा व्हिजिट करा, या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळे सिल्क मटेरियल मध्ये कलेक्शन बघायला मिळतात. आता इथे तुम्ही बघू शकता हँगिंग किती सुंदर केलेलं आहे. सॅम्पल जसे कस्टमर आले लगेच आपण त्यांना असं दाखवू शकतो. तुम्ही सुद्धा आपल्या दुकानात असं डिस्प्ले करून ठेवा, जेणेकरून कुठलाही कस्टमर आला तर तुम्ही कस्टमरला सांगू शकता की खूप मस्त याचं हँगिंग केलेलं आहे. तशीच तुम्हाला इथे सेम टू सेम साडी मिळणार आहे. बांधणीमध्ये पण बघूया, खूप सुंदर आहे, मटेरियल पण बेस्ट आहे, क्वालिटी पण मला तर आवडली आहे. तुम्ही पण एक बिझनेस स्टार्ट करा, अशा स्पेसिफिक काहीतरी युनिक साड्यांचं स्टार्टअप करून या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला टोटल सर्व्हिस एकदम A to Z दिली जाते. नक्कीच एकदा विजिट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणं अजिबात विसरू नका. लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करणं अजिबात विसरू नका की पुढचा व्हिडिओ तुम्हाला कुठला बघायचा आहे. तर तोपर्यंत नमस्कार.